भाजपच्या प्रदेश कार्यालयाचं भूमिपूजन आहे आणि संजय राऊत यांनी तुमच्या या भूमिपूजनावरून आता टीका केलेली आहे.
आवाज
खरं तर संजय राऊत हे सातत्यानं नकारात्मक शोधत असतात कारण त्यांना बारशाचे मंत्र शिकवलेले नाही फक्त बाराव्याचे मंत्र शिकवलेले आहेत. प्रत्येक कार्यक्रमामध्ये निगेटिव्ह शोधणं प्रत्येक कार्यक्रमामध्ये काहीतरी नकारार्थी शोधणं हे संजय राऊतांचं काम आहे. भारतीय जनता पार्टीचं कार्यालय हे रीतसर विकत घेतलेल्या जागेवर भूमिपूजन सुरू आहे. आज केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचं भूमिपूजन होतंय. ही जागा एकनाथ डेव्हलपर्सकडनं अतिशय योग्य दरामध्ये जवळपास नव्वद कोटी रुपयामध्ये भारतीय जनता पार्टीने रीतसर खरेदी केलेली आहेत. त्याचे सगळे डॉक्युमेंट पब्लिक डोमेनमध्ये आहेत. यामध्ये कुठेही लबाडी किंवा वेगळा प्रकार करण्याचा प्रयत्न नाही. भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांसाठी कार्यालय उभं करते. आम्ही स्वतःसाठी पंचतारांकित फाईव्ह स्टार घरं बांधत नाहीत. संजय राऊत तुम्ही स्वतःसाठी फाईव्ह स्टार अलिबागला बंगला बांधताय. मातोश्री टू फाईव्ह स्टार बांधली जाते. भारतीय जनता पार्टी स्वतःसाठी फाईव्ह स्टार घरं बांधत नाही तर कार्यकर्त्यांसाठी कार्यालय बांधते. ते सुद्धा नव्वद कोटीला आम्ही जमीन विकत घेतली आणि त्याची रीतसर पूर्ण कारवाई केली आणि त्याच्यानंतर या जागेचं भूमिपूजन आज केलं जाते.
कुठेतरी महापालिके अ, सोबत साटलोटं करून अधिकाऱ्यांसोबत ही जमीन लाटल्याचा त्यांनी थेट आरोप केला आणि अमित शहाना अ, थेट पत्र दिले की तुम्ही आज ज्या भूमिपूजनासाठी येत आहे त्या ठिकाणी काय घडलेलं आहे हे बघा असं त्यांनी म्हटलं.
खरं तर महापालिकेचा आणि या जागेचा एकनाथ डेव्हलपर्स यांनी पूर्ण प्रक्रिया पूर्ण केली आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने ही जागा योग्य दरामध्ये आणि रीतसर कारवाई करून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून खरेदी केलेली आहे. ही जागा आम्ही लाटलेली नाही. संजय राऊत तुम्ही कशा पद्धतीनं अलिबागमध्ये बंगले लाटले आहेत कशा पद्धतीनं अलिबागमध्ये सातबारे लोकांचे आपल्या नावावर केले आहेत हे आम्ही बघितलंय. मातोश्री टू कशा पद्धतीनं बांधली घेतली आणि कुणाकडनं लाटली गेली हे महाराष्ट्राला माहिती आहे. ही जागा लाटलेली नाही तर रीतसर खरेदी केलेली आहे. त्याचा पूर्ण खरेदीचा व्यवहार पूर्ण झाल्यानंतर आज या कार्यालयाचं भूमिपूजन होतंय. जवळपास नव्वद कोटी रुपये त्यासाठी खर्च झालेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत खात्यामधनं हे नव्वद कोटी रुपये गेलेले आहेत. संजय राऊत तुमच्यासारखं दुसऱ्याच्या अकाउंटवरनं हे पैसे गेलेले नाहीत. पत्राचाळीमध्ये लोकांची घरं तुम्ही लुटली. जवळपास साडेसहाशे लोकांना अजूनही घरं दिलेली नाहीत. भांडूपच्या मैत्री मध्ये तुम्ही कशा पद्धतीनं घरं लुटलेली आहेत कशा पद्धतीनं फाईव्ह स्टार बंगले स्वतःचे बांधलेले आहेत. आम्ही स्वतःसाठी फाईव्ह स्टार घरं बांधत नाहीत तर आम्ही कार्यकर्त्यांसाठी कार्यालय बांधतो त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि सगळी रीतसर प्रक्रिया म्हणजे तुमच्याकडे खरेदी करार आहे, आमच्याकडे रितसर किती क- पद्धतीने टॅक्स भरलेला आहे, कशा पद्धतीनं जमीन गेलेली आहे, कशा पद्धतीने व्यवहार झाला आहे, या सर्वांची रीतसर प्र प्रतिक्रिया पूर्ण केली, प्रक्रिया पूर्ण केली आणि त्याचे रीतसर डॉक्युमेंट देखील आमच्याकडे आहेत.
राफेल आणि कोणत्या वेगाने?
त्यामुळं मातोश्री टू कसं बांधलं होतं, अलिबागमध्ये सातबारे कशा पद्धतीनं लोकांचे आपल्या नावावर करून घेतले, याचं उत्तर संजय राऊतांनी द्यावं.
मी मी नाही तेजस.
आज केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगला कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम होतोय आणि रीतसर पद्धतीने हा सगळा व्यवहार झालेला आहे.
पण मरीन लाईन्सला मराठी भाषा भवन होत नाही आणि भाजपचं प्रदेश कार्यालय होत आहे, देशभरामध्ये आलिशान कार्यालय होत आहे असंही त्यांचं म्हणणं आहे.
याच या
मराठी भाषा भवन
अनेक प्रश्न पेंडिंग.
मरीन लाईन्सला मराठी भाषा भवन निश्चितपणे होणार. आम्ही उर्दू उर्दू भवन बांधण्यासाठी घाई करत नाही. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा उर्दू भवन
राफेल आणि
सत्ताधार सत्ताधाऱ्यांच्या फायली ज्या आहेत त्या राफेलच्या वेगाने आता
बांधण्यासाठी कोण घाई करत होतं? उर्दू भवनासाठी कशा पद्धतीनं उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना जागा दिली होती.
होत आहे.
आम्ही उर्दू भवनला जागा देत नाही, आम्ही मराठी भाषा भवन हे तातडीनं उभं करू. आणि राहिला प्रश्न राफेलच्या गतीनं फाईल्स मूव्ह झाल्या. अहो संजय राऊत, तुमच्या अलिबागच्या फाईल्स या ब्रह्मोसच्या वेगाने गेल्या, तुमच्या मातोश्री टूच्या फाईल्स या ब्रह्मोसच्या वेगाने मूव्ह झाल्या होत्या, हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्यामुळं फाईलच्या गप्पा संजय राऊत यांनी करू नये. जनतेच्या हिताचं कुठलंही काम या सरकारमध्ये पेंडिंग राहत नाही, कारण हे देवाभाऊंचं सरकार आहे.
शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल मात्र हलत नाहीये असंही त्यांचं म्हणणं आहे.
संजय राऊत यांनी शेतकऱ्यांच्या मदतीवर बोलू नये. देवाभाऊंचं सरकार आल्यानंतर जवळपास बत्तीस लाख कोटी, बत्तीस हजार कोटी रुपयाचा निधी आम्ही शेतकऱ्यांना दिलेला आहे आणि या सगळा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित हस्तांतरित होण्याचं काम राज्यामध्ये सुरू आहे. संजय राऊत दुष्काळ बघण्यासाठी गेले होते, गाडीमध्ये मर्सिडीजमध्ये बसून काजू बदाम खात होते. त्यामुळे त्यांनी फाईलच्या गप्पा, वेगाच्या गप्पा, शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळाचा निधी देण्याचं काम, मदत देण्याचं काम देवाभाऊंच्या सरकारने केलं. त्यामुळे शेतकऱ्यांची फाईल जेवढ्या तातडीने हलली त्याच पद्धतीने आम्ही इतर सगळे कामं करत असतो, कारण हे वेगवान सरकार आहे, हे गतिशील सरकार आहे, हे स्थगितीचं सरकार नाही, हे घरात बसून चालणारं सरकार नाही.
हरि ओम गणानन्द्वा गणपतिगो हवामहे प्रियानन्द्वा प्रियपतिगो हवामहे निधीनान्द्वा निधिपतिगो हवामहे सोम आहवजानि गर्भमात्मजासि गर्भं स्वाहा.
महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी रणजित निंबाळकर यांचं नाव समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याची पाठराखण केलेली आहे, परंतु विरोधक मात्र.
ओम गणानन्द्वा गणपतिगो हवामहे प्रियपतिगो हवामहे निधीनान्द्वा निधिपतिगो हवामहे सोम आहवजानि गर्भमात्मजासि गर्भं स्वाहा.
ख- खरं तर कालच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये खुलासा केलेला आहे. कुठेही या प्रकरणामध्ये निंबाळकरांचं नाव नाही हे देखील देवाभाऊंनी सांगितलेलं आहे.
ॐ अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्यप स्वसन्ति शिवासुधिकाङ्गां नीलवासिनीं स्वाहा.
त्यामुळं विनाकारण गैरसमज पसरवण्याचं काम कृपया करू नये. हे सरकार स्थगितीचं सरकार नाही आहे.
ॐ अम्बे अम्बिकें बालिके नमानयति कश्यप स्वसन्ति शिवासुधिकाङ्गां नीलवासिनीं स्वाहा.
ज्या पद्धतीनं पालघरमध्ये साधू हत्याकांड झाला होता, महिलांवर अत्याचार करण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होतं, अशा पद्धतीनं महिलांवर अत्याचार करणारे हे सरकार नाही, सर्वांना न्याय देणारं हे न्यायप्रिय सरकार आहे.
ॐ आकृष्णेन हिरण्येन सविता धीनाधि भूतानि भुवनानि स्वाहा.
देवाभाऊंनी रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रकरणामध्ये कालच खुलासा केलेला आहे. या प्रकरणामध्ये कुठेही ते दोषी आढळत नाहीत.
जर का दोषी असते तर निश्चितपणे देवाभाऊंनी त्यांच्यावर कारवाई केली असती. या प्रकरणामध्ये जो पोलीस दोषी आहे त्याला अटक करण्यात आली, त्याच्यावर कारवाई करण्याचं काम देखील सुरू आहे. संजय राऊत यांनी महिला अत्याचार विषयावर तर बोलू नये. संजय राऊत, तुम्ही एका महिलेला कशा पद्धतीनं शिव्या दिल्या होत्या, तुम्ही एका महिलेला फोन कॉल करून कशा पद्धतीनं अश्लील शिवीगाळ केली होती हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्यामुळे कृपया महिला अत्याचार या विषयावर संजय राऊत यांनी बोलू नये.
रवींद्र धंगेकर यांची ज्या प्रकरणामध्ये जी जैन धर्माची जागा होती ती आता तो करार रद्द झालाय, परंतु धंगेकर आता म्हणतायत की अजून काही गोष्टी माझ्याकडे आहेत, अ, रवींद्र, अ, त्या मुरलीधर मोहोळ यांच्याबाबत, त्या सुद्धा टप्प्याटप्प्याने मी बाहेर काढेन.
खरं तर रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्यावर देखील टीका केलेली आहे. त्यांची लायकी नाहीये अमितभाई शहा यांच्यावर टीका करायची. रवींद्र धंगेकर, बारा पक्ष फिरून तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आहात. तुम्ही अमितभाईंवर टीका कराल तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. बारा पक्ष फिरून तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आहात हे लक्षात ठेवा. यापुढे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा किंवा भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याची तुमची लायकी नाही. तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. राहिला प्रश्न जागेचा, तर धंगेकरांनी कशा पद्धतीने जागा हडपल्यात हे पुण्यातल्या आमच्या धीरजजी घाटे यांनी सांगून दिले आणि दाखवून दिलेले आहे. या प्रकरणामध्ये, जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये सर्व व्यवहार पारदर्शक आहेत, त्याचा मुरलीधर मोहोळ यांच्याशी काहीही संबंध नाही. मुरली अण्णाने देखील त्याबद्दल स्पष्टीकरण दिलंय, परंतु धंगेकर जर का अमितभाई शहा यांच्यावर टीका केली तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.
The Asiatic the Asiatic सोसायटीचं नऊ नोव्हेंबरला मतदान होणार आहे. शरद पवार गटाकडनं बंपर असे सदस्य नोंदणी केली. ऐंशी जणांचे एकाच वेळी फॉर्म भरून घेतले आणि त्याची फीज भरलेली आहे. कुठेतरी ती संस्था ताब्यात घेण्यासाठी हे सगळं करण्यात आलं आहे का?
मी पूर्ण माहिती घेऊन याच्यावर बोलतो.
अ, सामनामधनं सा-,
Devendra Fadnavis हे खोटं बोलतात असंही राऊतांचं म्हणणं आहे.
Deva Bhau खोटं बोलत नाहीत तर संजय राऊत सातत्यानं खोटं बोलतात. देवेंद्रजी फडणवीस यांचा कारभार, Devendra Fadnavis यांचा कार्यभार सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळेच तीन वेळेला जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे.
काय ते छठ पूजेचं काय भांडण झालं यावर्षी खतमच होते ना?
संजय राऊत सातत्यानं खोटं बोलण्याचं काम करतायत.
हं?
संजय राऊत यांनी खोटं बोलून पत्राचाळ लाटली. संजय राऊत यांनी खोटं बोलून अलिबागची जागा लाटली. संजय राऊत यांनी आमच्या पाटकर नावाच्या भगिनीला शिवीगाळ देखील केलेली होती. त्यामुळं ज्यांनी महिलेंना शिवीगाळ केली, ज्यांनी अशा पद्धतीने एखाद्या महिलेचा अपमान करण्याचं काम फोनवरून केलं गेलं, त्यांनी कृपया महिला अत्याचार विरुद्ध विषयात आणि देवाभवनवर बोलू नये.
पुण्याच्या जैन धर्मियांच्या जमिनीसाठी आज जैन लोक आणि मुनी उपोषण करणार होते. त्यांची परवानगी नाकारण्यात आलेली आहे. कुठेतरी सत्ताधारी म्हणून दबाव आणला जात आहे आणि ते.
नाही, कुणीही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असेल तर त्यांना निश्चितपणे परवानगी दिली जाते. आता पुण्यामध्ये नेमकं काय झालं, त्यांनी कुठल्या मार्गाने आंदोलन करतायत याची मला कल्पना नाही, परंतु जैन बोर्डिंगबद्दल आधीच स्पष्टपणे सांगतो की या प्रकरणामध्ये मुरली अण्णा मोहोळ यांनी देखील स्पष्टीकरण दिलंय, त्याचा आणि या प्रकरणाचा काहीही संबंध नाही. विनाकारण रवींद्र धंगेकर खोटे आरोप करतायत आणि हे खोटे आरोप पुणेकरांना देखील माहीत आहे आणि महापालिका निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांना धडा शिकवण्याचं काम पुणेकर निश्चितपणे करतील.
नाही आणि ज्या पद्धतीनं सामनामधनं टीका जी आहे ते करण्यात आलेली आहे अडाणीची संपत्तीबाबत उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे. वारंवार सगळ्या संपत्तीमध्ये वाढ होतोय असंही त्यांनी म्हटलं.
खरं तर अदानींच्या संपन्नी संपत्तीमध्ये वाढ होते का नाही या प्रश्नाचं उत्तर संजय राऊत यांनी शरद पवारांना जाऊन विचारलं पाहिजे. ज्या पद्धतीनं शरद पवार आणि अदानी एकत्र असतात, पवारांची त्यांची अतिशय जवळीक आहे, त्यामुळं पवारांनी त्या प्रश्नावर उत्तर द्यावं आणि संजय राऊतांनी अदानीबद्दलचा काही प्रश्न असतील तर ते आदरणीय शरद पवार साहेब यांना विचारले पाहिजे. अदानी हे उद्योगपती आहेत आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने उद्योग करण्याचं काम करत असतात. तुम्हाला त्याच्याबद्दल काही शंका असतील तर आदरणीय पवार साहेब त्याचे जाणकार आहेत. पवार साहेबांना जर का तुम्ही उत्तरं विचारली तर निश्चितपणे अदानींच्या सर्व प्रश्नाची उत्तरं पवार साहेब देतील. राऊत साहेबांमध्ये हिंमत आहे का की त्यांनी शरद पवार साहेबांना प्रश्न विचारावा?
एक
आज आज छट पूजा आहे, मुंबईत सर्वत्र होताना पाहायला मिळते आहे. बाणगंगा या ठिकाणी सुद्धा छट पूजेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. कुठेतरी आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेऊन भाजपाच्या वतीनं उत्तर भारतीय किंवा बिहारी मतदार जो आहे त्यांना उत्कृष्ट कर आकृष्ट करण्याचा, आकर्षित करण्याचा हा प्रयत्न होतोय असा आरोप उबाठा गटाकडनं होतोय.
भारतीय जनता पार्टी सर्व हिंदूंची सण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो. उबाठा गटाला आता हिंदूंच्या सण साजरे होण्याबद्दल प्रश्नचिन्ह आहेत, कारण उबाठा गट दाढ्या कुरवळण्याचं काम, उबाठा गट खानाच्या पिल्लावळीचा उदो उदो करण्याचं काम करतंय. त्यामुळं गणेश उत्सव असेल, दिवाळी असेल, दिवाळीला यांना दुखतंय की दिवाळी सुरू झाली की फटाके वाजू नका असं म्हणतात, गणेश उत्सव सुरू झाला की मोठ्या मूर्त्या बसू नका असं म्हणतात. परंतु आम्ही हिंदूंचे सर्व सण, मग गणेश उत्सव असो, दिवाळी असो किंवा छट पूजा असो, आम्ही सगळी सण उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरी करतो. संजय राऊत हे ईद निमित्त जास्त शुभेच्छा देतील, कारण त्यांना बकरी ईद आवडत असेल, त्यांना दाढ्या कुरवळण्याची सवय लागलेली आहे आणि खानाचा डी एन ए वाढवण्याचं काम संजय राऊत यांच्या मार्फत केलं जातं. त्यामुळे त्यांना छटबुद्धे पूजेबद्दल आक्षेप असणं साहजिक आहे, त्यांना दिवाळीबद्दल आक्षेप असणं साहजिक आहे, त्यांना गणेश उत्सवाबद्दल आक्षेप असणं साहजिक आहे. ते ईदबद्दल मात्र आक्षेप घेणार नाहीत, ईदच्या त्या शुभेच्छा देतील.
एक तारखेला मोर्चा जो आहे तो मुंबईत निघतोय आणि आज आदित्य ठाकरे सुद्धा एक आढावा मेळावा जो आहे तो घेत आहेत.
आदित्यजी ठाकरे आज पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन देणार आहे, परंतु जनतेनं आदित्य ठाकरे, संजय राऊत यांची पॉवर कट करण्याचं काम विधानसभेच्या निवडणुकीला केलेलं आहे आणि उबाठा गटाची उरली सुरली पॉवर महापालिका निवडणुकीला मराठी माणूस आणि मुंबईकर निश्चितपणे कट करेल. त्यामुळं आदित्यजी ठाकरे यांनी कितीही पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन दिले तरी त्यांच्याकडे पॉवर उरलेली नाही, ती पॉवर जनतेने कट केलेली आहे. आणि उद्याचा एक नोव्हेंबरचा मोर्चा हे फॅशन स्ट्रीटवरनं काढणार आहेत, त्यामुळं हा मोर्चा नाही तर फॅशन शो आहे.
हा फॅशन शो महाविकास आघाडीनं विधानसभेच्या निवडणुकीला देखील करण्याचा प्रयत्न केला होता आणि या फॅशन शोला फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातील जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीत केलं. आता उद्या एक नोव्हेंबरचा फॅशन स्ट्रीटवरून निघणारा फॅशन शो जो महाविकास आघाडीचा आहे तो देखील फ्लॉप करण्याचं काम मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल.
मुंबई महापालिकेमध्ये अ, याआधी एकट्याला लढण्याचा जो अ, नारा आहे तो शिवसेनेकडून देण्यात येत होता. मात्र काल एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावरून आल्यावरून आता महायुतीसोबतच या निवडणुका लढल्या जातील, रस्सीखेच कुठल्याही प्रकारची नसेल असंही म्हटलं जातंय.
खरं तर याआधीच याबद्दल भारतीय जनता पार्टीने अतिशय स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की आम्ही मुंबईमध्ये महायुती म्हणूनच निवडणुका लढणार आहोत आणि यावेळेला मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण महायुतीचा भगवा फडकला नाही तर मुंबईचा महापौर खान होईल हे मुंबईकरांना माहीत आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे. त्यामुळं मुंबईमध्ये आम्ही महायुती म्हणूनच लढू याबद्दल आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांच्यामध्ये एकमत आहे. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर पुण्यामध्ये आणि इतर काही ठिकाणी स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातील. जरी आम्ही काही ठिकाणी एकमेकांच्या विरोधामध्ये लढायचा प्रयत्न असेल तरी आमची ती मैत्रीपूर्ण लढत असेल. आम्ही कुठेही एकमेकांवर टीका टिप्पणी त्यानिमित्ताने करणार नाहीत.
खानाची भीती दाखवून मुंबईकरांना ब्लॅकमेल केल्या जात आहे असा सुद्धा आरोप केला होता उबाठा गटाच्या वतीने, त्याचबरोबर मनसेने सुद्धा.
कोण म्हणते असं? उबाठा गटाला खानाला उबाठा गटाला खानाला महापौर करायचंय, त्यामुळं खानाबद्दल बोललं की उबाठा गट अस्वस्थ होतो. खानाबद्दल बोललं की उबाठाच्या पोटामध्ये दुखायला लागलं. खानाबद्दल बोललो की हिरवी पिल्लावळ जागी होते. खरं तर उबाठा गटाला खान महापौर बसवायचा आहे हे लिहून घ्या. जर का मुंबईमध्ये उबाठा गटाची सत्ता आली तर खान महापौर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं हे मुंबईकरांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे, यावेळेला महायुतीचा भगवा फडकेल.
आज एक- एक- एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला येत आहेत.
आज.
भाजपचा अं, मित्रपक्षाचा प्रमुख नेता अशा वेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे फार चर्चेचा विषय आहे.
खरं तर एकनाथजी शिंदे हे आमच्या महायुतीचे घटक आहेत आणि महायुतीचे घटक म्हणून ते भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी, भारतीय जनता पार्टीच्या सोबत कायम असतात. आमचं तिन्ही पक्षाचं एकत्र सरकार आहे. हे एकत्र सरकार असल्यामुळं आम्ही एकमेकांच्या सोबत आलं तर इतरांच्या पोटात दुखायलाचं कारण नाहीये. तुम्ही संजय राऊत असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील, जेव्हापासनं राज ठाकरे यांच्या दारात जायला लागलेत तेव्हा काँग्रेसची लोकं तुमच्याकडे बघायला पण तयार नाहीत. काँग्रेसची लोकं म्हणतायत की आम्ही मुंबईमध्ये स्वबळावर लढू. आम्ही तिघही जण एकत्र आहोत. तो भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम असो, शिवसेनेचा कार्यक्रम असो, एवढ्या चांगल्या कार्यक्रमात आम्ही एकत्र येणार असू तर संजय राऊत किंवा विरोधकांचं पोट दुखू नये.
ठीक आहे.
नाही याबद्दल मला माहिती नाही. केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा हे आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी या ठिकाणी होत आहेत आणि या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण देखील हे कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं.
शॉर्ट में हिंदी में।